नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशात सर्वजण मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर आपल्या subhash gajare Marathi blog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलला सुरू होऊन एक वर्ष कंप्लीट झालं आणि एक वर्षामध्ये आपण या यूट्यूबमधून काय मिळवलं किंवा काय गमावलं ह्या गोष्टीविषयी थोडं बोलणार आहे. आणि तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट ही पैशामध्ये तोलायची नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती एवढ्या वर्षभराची जी आपली मेहनत आहे, तर ज्या पद्धतीने आपण मेहनत केली त्या पद्धतीने आपल्याला त्याचं फळ पण भेटलं आहे. आणि चांगल्या पद्धतीने कसं राहतं, कोणताही कोणत्याही गोष्टी तुम्ही स्टार्टअप करा, त्याच्यामध्ये पहिले तुमचे एक किंवा दीड वर्ष मेहनत तुमची शंभर टक्के असते आणि त्याच्यात यश तुम्हाला वीस टक्के भेटतं. परंतु त्याच्यानंतरची जी मेहनत आहे तुमची, तुम्हाला मेहनत कमी करावं लागते आणि त्याचं यश तुम्हाला जास्त प्रमाणात भेटत असतं. तर आत्ता आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झाले. एक वर्षामध्ये आपल्या जवळजवळ एवढ्या आता या महिन्यामध्ये आपले तीन हजार सबस्क्रायबर आपली यूट्यूब फॅमिली कंप्लीट होईल आणि जवळजवळ साडेपाच लाख व्ह्यू आपल्या चॅनलवरती आहेत आणि भरपूर चांगल्या प्रकारचा प्रतिसाद म्हणावा लागेल. तर आपण काय पूर्ण वेळ याच्यावरती देत नाही, आपल्याला जेवढा आपल्या कामातून वेळ भेटतो आणि जेवढा वेळ भेटेल तेवढा मी देण्याचा प्रयत्न करतो, परंतु शक्य होत नाही मला रोजचा तेवढा वेळ. आपण जे यूट्यूबर असेल, जे ब्लॉगर असतील, कंटेंट कंटेंट क्रिएटर असतील, हे ज्या पद्धतीने पूर्ण वेळ त्याच्यावरती देतात आणि त्या पद्धतीचा रिझल्ट पण त्यांना भेटतो. परंतु आपलं तसं नाही, आपल्याला सगळ्या गोष्टींचं भान ठेवून सगळ्या गोष्टीला मॅनेज करून त्याच्यानंतर त्याच्यातून जो वेळ भेटतो त्या वेळेमध्ये आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळं कुठंतरी अडचणी येत राहतात. आणि कसं राहतं, कोणत्याही गोष्टीला तुम्हाला ज्यावेळेस सुरुवात करता त्यावेळेस अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्याच पद्धतीचा स्ट्रगल माझा पण चालू. या वर्षभरामध्ये भरपूर प्रमाणात चांगली लोकं भेटली, चांगल्या पद्धतीने लोकांबरोबर ओळखी झाल्या आणि या यूट्यूबच्या माध्यमातून ज्या गोष्टी मी आयुष्यात कधी शिकलोच नसतो त्या गोष्टी मला याच्यातून शिकायला भेटल्या. राहिला विषय का बुवा, काय काय लोकं सहा महिन्यामध्ये दहा हजार, वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण करतात, परंतु आपल्याला ते शक्य नाही झालं किंवा आपण तेवढा वेळ त्या यूट्यूबवरती दिला नाही. पण त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. काहींना यश लवकर भेटतं, काहींना लेट भेटतं. तर आपल्याला माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंतचा माझा अनुभव आहे, कोणती गोष्ट सहजासहजी मला भेटलेली नाही आणि त्याची अपेक्षा पण मी करत नाही. कारण जे मी कायम व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगतो आणि ते माझ्या जीवनामध्ये मी उपयोगी पण आणतो. कारण मला माहीत आहे कोणती गोष्ट सहजासहजी किंवा फुकट भेटलेली त्या गोष्टीची किंमत आपल्याला नसते. त्यामुळं कोणतीही गोष्ट देत आणि देवाला मी कायम सांगत असतो, त्या गोष्टीचं महत्त्व पहिल्यांदा मला समजू दे आणि त्याच्यानंतर ती गोष्ट मला दे. म्हणजे काय होतं, ते जे यश असेल, ते कष्ट असतील आपले त्याच्या पाठीमागचे, त्याची किंमत, त्या यशाची किंमत हे खूप अनमोल असतं किंवा भरपूर आनंद देऊन जाणारं असतं आपल्याला. मग राहिला विषय, आता म्हणतील एक वर्षभर तू काम केलं, तुला त्याच्यातून काय भेटलं, किती पैसा भेटला किंवा काय भेटला. तर आत्तापर्यंत आपलं अजून यूट्यूब पेमेंट आलेलं नाही किंवा येईल अजून टाईम लागेल थोडा. मला जी जरा थोडी प्रोसेस राहिलेली आहे ती प्रोसेस कंप्लीट झाली की आपलं यूट्यूबचं पेमेंट येऊन जाईल. परंतु फर्स्ट पेमेंट आलं का त्यानंतर मग भरपूर प्रॉब्लेम सॉल्व होऊन जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे वर्ष गेलं माझं जे यूट्यूबमध्ये, याच्यामध्ये भरपूर बारीक सारीक गोष्टी असतात, त्या तुम्हाला शिकावं लागतात. आणि हळूहळू करून काय होतं तर माझी एक सिव्हिल माणसाचं लाईफ राहतं, एकदम फ्रीस्टाईल राहतं. तो कोणत्याही पद्धतीचा कंटेंट एक कंटेंट कंटिन्यू टाकत जाऊ शकतो किंवा त्याच्यातून बऱ्याच गोष्टी हे करू शकतो. परंतु माझं तसं नाही आहे. मला डिफेन्स सर्व्हिसमध्ये सर्व्हिसला असल्यामुळं मी कुठेही असा कॅमेरा घेऊन फिरू शकत नाही, कारण त्याच्यावरती आम्हाला बंधन आहे, आमचे सिक्युरिटी इश्यू असतो, त्यामुळं त्या गोष्टी आम्हाला जास्त हे करता येत नाही. त्यामुळं मी आपलं स्टँडिंग कॅमेरावरती बोलत असतो आणि जे मला जे विषय व्यवस्थित वाटतो, योग्य वाटतो त्या विषयावरतीच मी बोलतो. आणि जेवढं काही मला माहीत आहे, मी काही कोणत्या गोष्टीचा, जी गोष्ट आपल्याला माहीत आहे त्याच गोष्टीबद्दल बोलणं योग्य असतं. जी गोष्ट आपल्याला माहीत नाही त्या गोष्टीविषयी उगाच एखाद्याला चुकीची माहिती देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. त्यामुळे मी चुकीची कोणत्याही प्रकारची माहिती देत नाही. आणि आपल्या चॅनलवरती मी माझ्या आयुष्यामध्ये जे अनुभव येतात, माझ्या आयुष्यामध्ये जे अनुभव आल्यात ह्याच गोष्टीविषयी मी बोलत असतो. आणि या गोष्टीविषयी बोलत असताना बऱ्यापैकी आपल्या यूट्यूब फॅमिलीचा चांगला सपोर्ट आहे. बरेच आपले ह्या वर्षामध्ये आपले व्हिडिओ व्हायरल गेले. एक व्हिडिओ जवळजवळ साडेतीन लाखावर गेला, त्याच्यानंतर दुसरा एक सत्तर ऐंशी हजारावर आणि तिसरा व्हिडिओ जवळजवळ सोळा सतरा हजारावरती. म्हणजे असे बऱ्यापैकी व्हिडिओ एक अर्धा एक अर्धा व्हायरल जायला लागला आहे. आणि त्यातून बऱ्यापैकी मी शिकत गेलो की बाबा आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय पाहिजे आणि कोणती गोष्ट आपण जर यूट्यूबवर बनवून टाकली तर ती गोष्ट व्हायरल होऊ शकते. परंतु काय होते, पुन्हा तोच विषय येतो की ज्या गोष्टी आपल्या यूट्यूब फॅमिलीला आवडतात किंवा यूट्यूबवरती यूट्यूब त्या गोष्टीला रिकमेंड करतं किंवा फॉरवर्ड करतं, तर त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे तेवढा पुरेसा वेळ नाही. आणि ज्या गोष्टी लोकांना आवडतात, कसं राहतं, लोकांना दिखाऊपणा जास्त आवडतो. सत्य परिस्थिती जी आहे ती स्वीकारायला लोकं थोडं टाईम लागतो, की टाईम लागू द्या, किती पण जरी टाईम लागला तरी सत्य हे सत्य राहतं आणि ते एक ना एक दिवस लोकांना पटेल. आपलाही चॅनल भरपूर चांगल्या पद्धतीने ग्रोथ करेल आणि एक दिवस आपण पण चांगल्या पद्धतीने मोठा जरी नाही यूट्यूबर झालो तरी जेमतेम पद्धतीचा यूट्यूबर बनूच. तर मित्रांनो, यूट्यूब सुरू करताना एक माझ्याकडून चूक झाली होती की प्रत्येकाला सांगायचो की माझा चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, आणि माझ्या सांगण्यामुळं बऱ्याच लोकांनी सबस्क्राईब केला, परंतु ती लोकं ते व्हिडिओ पाहत नव्हती. त्यामुळं माझ्या चॅनलवरती जे मी व्हिडिओ टाकायचो, मला वाटायचं माझे सबस्क्रायबर शंभर आहे, दोनशे आहे, तर कमीत कमी पाच पन्नास व्ह्यू तरी येतील, परंतु पाच दहा पाच दहा व्ह्यू यायचे. त्यातले हे म्हणजे जेवढे मोजकेच लोकं पाहायचे. कसं राहतं, काहींना आवडतं, काहींना आवडत नाही, ते त्यांचा पर्सनल चॉईस आहे, पर्सनल हे राहतं प्रत्येकाचं, त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही. परंतु काय झालं, <clears throat> जसे जसे मी व्हिडिओ टाकत गेलो, व्हिडिओ थोडे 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 लोकांपर्यंत पोचायला लागले. पोचायला लागल्यानंतर पाहू लागले लोकं, लोकं पाहू लागले. तर जे मी स्वतःहून ज्यांना सांगितलं होतं की तुम्ही व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, हे करा, ते करा, ते लोकं अनसबस्क्रायबर करायला लागले. ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब वाढण्याची वाट पाहता आणि त्याच्यामध्ये तुमचं सबस्क्रायबर कमी होत जातात, तर बऱ्याच वेळा माणसाचं मोरल डाऊन होतं. तर ह्या गोष्टी मित्रांनो <clears throat> कुणालाही फोर्स करू नका. तुम्ही जे कार्य करताय, फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बनवताय, एक कंटेंट तुमच्याकडं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट तुम्ही हे करून तुमची यूट्यूबवरती तुमच्या चॅनलवरती टाकताय, चांगली गोष्ट आहे. परंतु लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नका, लोकांना तुमच्याकडे येऊ द्या. तुम्ही त्या पद्धतीचे कंटेंट तयार करा आणि टाका, ऑटोमॅटिक लोकं आपल्या चॅनलवरती व्हिजिट देतात, त्यांना आवडलं तर बऱ्यापैकी हे होतं. आणि ती गोष्ट मला खूप लेट कळाली, समजली. आणि बऱ्याच गोष्टी असतात अशा, त्या मी ह्या वर्षभरामध्ये शिकलो आणि याचा फायदा मला जरी ह्या वर्षभरात झाला नसला तरी इथून पुढं जे मी काय चॅनलवरती काम करणार आहे किंवा ज्या पद्धतीने माझा चॅनल ग्रोथ करणार आहे याच्यासाठी भरपूर फायदा मला त्या गोष्टींचा होणार आहे. आणि यूट्यूब फक्त दिसायला वाटतं की यूट्यूबचं सोशल मीडिया खूप चांगलं आहे किंवा सगळ्या गोष्टी आपल्याला छान छान दिसतात, फक्त पाहताना मोबाईल खोलल्यावरती असेल किंवा या गोष्टी ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस खूप छान वाटतात की बुवा आपण या गोष्टी केल्या पाहिजे. आणि ह्याच गोष्टी पाहून माझं अट्रॅक्शन याच्याकडं वाढलं आणि बाबा आपल्याला कुठंतरी बोलण्याची, व्यक्त होण्याची संधी आहे, एक प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती आपण ह्या गोष्टी करू शकतो. परंतु यूट्यूब एवढं सहजासहजी तुम्हाला कोणती गोष्ट देत नाही. जोपर्यंत तुमचा स्ट्रगल, तुमच्यातली क्वालिटी यूट्यूबला दिसत नाही तोपर्यंत यूट्यूब तुमचं चॅनल हे पुढं फेकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की तुम्ही बारकावे बारीक सारीक गोष्टी असेल आणि तुमच्याकडं जर वेळ असेल, शिकण्याची तुमच्यामध्ये जर कला असेल, तुमच्याकडं जर हे असेल, जिद्द असेल तरच तुम्ही या यूट्यूब किंवा सोशल मीडियाच्या याच्यामध्ये या आणि चांगल्या पद्धतीने याच हे प्लॅटफॉर्म पण आहे की तुमच्याकडे जर काही कलागुण असेल तर नक्की तुम्ही याच्यावरती येऊन व्यक्त व्हा. शंभर टक्के तुम्हाला यात याच्यातून फायदाच होणार आहे. भरपूर अशी लोकं आहेत की पूर्ण शून्य नॉलेज असतानाही आज लाखोनी पगार ह्या यूट्यूबमधून मिळवतात आणि आहेत भरपूर, कारण ते पूर्ण वेळ, पूर्ण चोवीस तासातले बारा बारा तेरा तेरा पंधरा पंधरा तास ह्या यूट्यूब चॅनलला देतात, यूट्यूबवरती देतात, म्हणून त्यांना तेवढी इन्कम. परंतु आपलं तसं नाही, आपल्याला नोकरी पाहून ह्या गोष्टी करायच्या. तर नोकरी अशी आहे मित्रांनो की सोशल मीडियाच्या याच्यामध्ये थोडं लपून छपून काम करावं लागतं. म्हणजे असं काही नाही, ही अलाउड आहे. ड्रेसवर असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणचे लोकेशन असेल, ह्या गोष्टी आपल्या चॅनलवरती शेअर करायच्या नसतात. ह्याच गोष्टी फक्त आपण पाळल्या पाहिजे आणि ह्याच गोष्टी मी पाळतो की आपण ज्या ठिकाणी आपला घरपरिवार, आपली रोजीरोटी चालते त्या गोष्टीला लात मारून कुठंतरी नवीन काहीतरी करण्याचा माझा प्रयत्न बिलकुल नाही. ज्या याच्यावरती, ज्या नोकरीवरती माझं घरपरिवार चालतो, माझी रोजीरोटी आहे, त्या गोष्टीला माझी फर्स्ट प्रायोरिटी असते. आणि त्याच्यानंतर जी माझी आवड आहे, ही माझी आवड आहे, ही सोशल मीडिया असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल, ही माझी आवड आहे. ही आवड मी जोपासतो आहे आणि पूर्ण माझ्या दायरेमध्ये राहून मी ही गोष्ट पूर्ण तंतोतंत पाळतो आणि त्याच्यानंतरच सोशल मीडियावरती येतो आहे. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे मित्रांनो. आपलं यूट्यूब चॅनल इथून पुढं चांगल्या पद्धतीने चालेल. जवळजवळ आत्ता आपले तीन हजार सबस्क्रायबर आहे. तीन हजार सबस्क्रायबरची यूट्यूब फॅमिली झालेली आहे, भरपूर मोठी झाली. अपेक्षा पण नव्हती मला, परंतु एवढी मोठी आपली यूट्यूब फॅमिली झाली. इथून पुढं पण वाढतच जाणार आहे. पण भरपूर चांगल्या प्रकारे आपल्याला याच्यामध्ये अनुभव राहिला आहे, शिकायला भेटलं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.